आणि तुमच्या त्या कर्जमाफी वगैरे आम्हाला काही नको आहे. आमच्या धमक आहे, फक्त आम्हाला आमच्या पिकाला हमी भाव द्या.
तुमच्या जाहीरनाम्यात आहे कर्जमाफीची, पण तुम्ही काय लबाडच बोलताय.
बहुजन समाजाचे असून सुद्धा त्यांना शेतकऱ्याची व्यथा समजत नसेल याच्यासारखं मोठं दुःख नाही.
महायुती सरकार ज्यावेळी सत्तेत आलं, सत्तेत येण्यापूर्वी त्यांनी शेतकऱ्याला बळीराजाची उपमा दिली आणि सत्तेत आल्यानंतर पूर्णपणे हे महायुती सरकार शेतकऱ्याला विसरलेलं आहे.
त्याला जमीन आहे का, किती गुंठ आहे, तो उत्पन्न किती काढतो, त्यात काय पिकवतो, त्याची माहिती त्याने द्यावी आणि मग शेतकऱ्यांनी त्यांना माप काढावं.
अनेक वेळा राजकीय पक्षांच्या नेत्याकडून शेतकऱ्यांच्या भावना दुखवतील असं वक्तव्य केलं जातं. आपल्या राज्यामध्ये सुद्धा असे वाचाळवी मंत्री अनेक आहेत. यापैकीच एक म्हणावे लागतील ते Manikrao Kokate. यापूर्वी त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केलेली होती आणि आता पुन्हा एकदा त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे ज्यामुळे शेतकऱ्यांची भावना दुखावल्या जाणार आहेत. Manikrao Kokate यांनी शेतकरी जी कर्जमाफीतून पैसे मिळतात त्याचा वापर आपल्या घरातील मुलांच्या लग्नासाठी किंवा साखरपुड्यासाठी करतात असं वक्तव्य केल्याने आता राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळले. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांचं नेमकं या वक्तव्यावर काय मत आहे जाणून घ्या. Manikrao कोकाटेंनी केलेलं वक्तव्य तुम्ही ऐकलंय का आणि त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ऐकलंय Manikrao Kokate यांचं वक्तव्य आम्ही ऐकलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी करू नये किंवा केली तर ती शेतकरी त्या कारणासाठी वापरत नाहीत. ऍक्च्युली शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज ते संसारासाठीच वापरायचं असते. शेतीसाठी वापरलं काय आणि संसारासाठी वापरलं काय, शेतीतनं मिळणारा फायदा तोच बँकेत भरला जातो. त्यामुळे Manikrao Kokate यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय मला.
तुम्ही काय सांगाल, हे वक्तव्य जे आहे सातत्यानं Manikrao Kokate शेतकऱ्यांच्या भावना दुखवतील असं वक्तव्य करतात, आजही पुन्हा तसंच घडलंय.
माननीय Manikrao Kokate यांना आमचं एकच सांगणं आहे शेतकऱ्यांचं की तुझ्या जेव्हा आम्ही जी मुलं आमची आहेत, मुले आहेत, शेतकरी वर्गात का नाही लहानपणापासून मुलं असो किंवा मुली असो यांच्या पुढल्या भवितव्यासाठी शेतकरी रात्रंदिवस शेतात कष्ट करतो आणि तुमच्या त्या कर्जमाफी वगैरे आम्हाला काही नको आहे. आमच्या धमक आहे, फक्त आम्हाला आमच्या पिकाला हमी भाव द्या. आणि तुम्ही जे मोठ्या उद्योगपतींचं जे कर्ज माफ करताय, शेतकऱ्याचं काय कर माफ करणार आहे का नाही तुम्ही? Manikrao Kokate पूर्णपणे चुकीचं बोललेले आहेत, आम्ही त्यांचा निषेध करतो.
नक्कीच. तुम्ही काय सांगाल या वक्तव्याबाबत?
अगोदर पण त्यांच्या वक्तव्याचा मी पूर्णपणे निषेध करतो. महायुती सरकार ज्यावेळी सत्तेत आलं, सत्तेत येण्यापूर्वी त्यांनी शेतकऱ्याला बळीराजाची उपमा दिली आणि सत्तेत आल्यानंतर पूर्णपणे हे महायुती सरकार शेतकऱ्याला विसरलेलं आहे आणि या बळीराजाला विसरून असे नाहक प्रकारे त्रास देण्याचं काम या सरकारकडून चालू आहे. कर्जमाफीची जी फसवी योजना त्यांनी जाहीर केली, कर्जमाफी देतो म्हणून आम्ही जाहीर केलं, त्यात आता पूर्णपणे सरकार अपयशी होताना दिसत आहे. आणि असं वक्तव्य करत असताना त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं, स्वतःना त्या मागील काही वक्तव्यांना त्यांच्या गुन्हा दाखल होऊन शिक्षा झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या फडणवीस सरकारने कारवाई करावी आणि त्यांना सरकारमधून काढून टाकावे, ही आमची मागणी आहे.
नक्कीच सरकारमधून त्यांना बाहेर काढावं असं सांगतायत. तुम्ही काय सांगाल, कोकाटेंसारखे जे राजकीय नेते आहेत वारंवार शेतकरी दुखावतील असं वक्तव्य करतात, नक्की शेतकऱ्यांची जी काय व्यथा आहे त्यांना समजत नाही का?
नक्कीच समजत नाही, कारण ही बहुजन समाजाचे असून सुद्धा त्यांना शेतकऱ्याची व्यथा समजत नसेल याच्यासारखं मोठं दुःख नाही. आणि आज पाहतोय आपण गेली 10 वर्ष झालं बड्या बड्या उद्योगपतींचे अक्षरशः लाखो कोटींचे कर्ज माफ केलेले आहे या सरकारनं. पण शेतीचं थोडंफार कर्ज माफ करायला काय होते? आज तेलंगणा सरकारनं 40 लाख, मला म्हणजे 40,000 कोटीचं कर्ज माफ केलेलं आहे. आणि महाराष्ट्र सरकार सगळ्यात प्रगत, महाराष्ट्र राज्य सगळ्यात प्रगत राज्य आहे उत्पन्नाच्या दृष्टीने आहे, सगळ्या दृष्टीने आहे. आणि आज तुम्ही बघायला गेला तर शेतीमालाचे भाव अत्यंत पडलेले आहेत, लोकांना खरोखर शेती परवडत नाही. तरी सुद्धा फक्त परंपरागत व्यवसाय आहे आणि कुठेतरी जगण्याचं साधन म्हणून लोक शेती करतायत, परंपरागत आहे ती. आणि अशा वेळेला सरकारनं खरं तर पाठीशी राहायला पाहिजे, पण हे सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. या मान्यवर कोकाटेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
खरं तर शेतकरी उभा राहण्यासाठी सरकारची धोरणं चांगली असावी लागतात. शेतकऱ्यांना योग्य ती मदत करायला सरकार जबाबदार असतं किंवा त्यांची ती त्या सरकारची ती जबाबदारीच आहे. मात्र असं असताना शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाहीत, खतं महाग झालेत, औषध महाग झालेत, बियाणं महाग झालेत. नेमकं असं असताना देखील हे राजकीय नेते जे सरकारमध्ये आहेत तेच असे वक्तव्य करतायत.
ते बरोबर आहे की.
कोकाटेंनी केलेल्या वक्तव्याबद्दल काय सांगाल?
कोकाट्याचे वक्तव्य निषेधाचे, ते काय बरोबरच नाही. आणि त्याने का शेती केली आहे? हा, शेती काय करते, ती कशी करते? एक वर्ष जर शेतकरी पिकवला आणि त्यानं जर घातला नाही, कारण त्याचं भागत नाही त्यामुळे घालतो, घातला नाही तर तुम्ही खाल काय? अशी आहे ना अवस्था. आणि तुमच्या जाहीरनाम्यात आहे कर्जमाफीची, मग तुम्ही काय लबाडच बोलताय? भाजप सरकार हे लबाडच आहे.
सरकार लबाड असल्याचं बोलतात.
मग त्याच्यावर अंकुश पाहिजे ना मुख्यमंत्र्याचा, त्यांना हाकलून द्यावं मंत्रिमंडळातून त्याला.
मंत्रिमंडळातून हाकलून द्यावा असं म्हणतायत. काही शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया तुम्ही काय सांगाल? काय तुम्हाला काय त्या वक्तव्याचं काय वाईट वाटलं नाही का? बरोबर आहे माणिक कोकाटे?
सगळ्यात महत्वाचं, मी मानव कोकाट्याचा पहिल्यांदा निषेध करतो. त्याला जमीन आहे का, किती गुंठ आहे, तो उत्पन्न किती काढतो, तर त्यात काय पिकवतो, त्याची माहिती त्याने द्यावी आणि मग शेतकऱ्यांनी त्यांना माप काढावं. आणि मी जाहीरपणे त्याचा निषेध करतो.
जाहीरपणे निषेध करतात हे शेतकरी. खरं तर सरकारमधून त्यांना बाहेर काढावं अशी एक भावना आहे. सातत्यानं होणारे ही वक्तव्य कधी थांबणार, शेतकऱ्यांच्या व्यथा कधी या सरकारला समजणार, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. अभय कुमार देशमुख, Shreshth Maharashtra, कराड.